ज्वारी चांगली भेटली.
हम्म.
कशी किलो आणली? हे मित्रांनो नमस्कार, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो काय करू राहिले?
दळण करते.
चांगलं भेटलं रे दळण. धान्य हा ज्वारी चांगली भेटली.
हा, चांगली आहे बरं का ज्वारी. हम्म.
कशी किलो आणली?
45 रुपये किलो.
किती?
45 रुपये किलो.
45.
हा.
मस्त महाग झाली रे. हा
हा, ज्वारी महागच आहे आता.
हा काय
गहू चांगले आहे पण ज्वारीला भाव आहे.
हा, नाही चांगली भेटली एकदम.
हम्म.
काय बनवणार आहे आज जेवायला?
जेवायला काय बनवू सांग बरं.
काय बनवती?
आपण आहे ना संध्याकाळी दुपारी खिचडी भात लावून देऊ.
काय? खिचडी भात.
हा.
आई सोयाबीनचा भात लाव ना भारी एकदम.
हा, सोयाबीनचाच कर.
हा लावती का?
हा.
अय आई.
हा, बोल ना.
हा
बोल.
बोलतोय, तूच बोलला नाही.
हा, काय म्हणतो?
काय
अरे ज्वारीतले खराब निघाली रे, मग चांगले पैसे गेले पण चांगली नाही आली.
तुला म्हणत होतो मी दोन पैसे जास्त जाऊन दे पण चांगली घे, तर तू काय तुला याने घेतली तू.
हा ना. मग आता 45 रुपये काय थोडे झाले का सांग? हा.
ती 48 वाली घ्यायची होती ना. हा ती घ्यायची होती, ती नाही घेतली, नाही घेतली.
हा, ते आहे. मी म्हणलं चांगली आहे, पांढरी पॅक दिसली.
हां नाही चांगली आहे, ही ज्वारी चांगली आहे. आणि गहू कसे भेटले?
गहू भेटले 45, 40 रुपये.
45 ने गहू.
40.
हा मी म्हटलं 45 ने गहू एवढे महाग कस काय?
40, 40.
40 ने भेटले होय.
हा.
अच्छा ऐक ना, मी काय म्हणत होतो, आपल्याला काय म्हणतात त्याला, संध्याकाळी जरा हे बनव ना.
बोल ना. हा.
संध्याकाळी माझं फेवरेट
खोबरं मग 400 रुपये किलो. <laughs> 400 रुपये किलो आहे.
खोबरं 400 रुपये किलो झाले काय? बापरे लईच महाग झालं काही.
त्या करंजा परवडत नाही आहे करायला.
मला करंजी खाऊशी वाटली ती म्हणून म्हटलं होतं.
अर्धा किलो आण 200 रुपयाचं.
आणायचं का?
हा.
चालेल संध्याकाळी आणतो मी, बनव.
लवकर आण आणि लवकर, लवकर आण आणि लवकर किसून घे.
खोबरं लईच महाग झालं ना पण, आहे का नाही? हो नक्की घेऊ.
हा. आज आहे घरी तर करू करायला.
हा घेऊ करून.
हा.
इकडं आई भिंतीचा कलर जो गेलेला आहे ना, कलर लावून घ्यावा लागेल बरं का आपल्याला. ओके हो सर कलर गेलाय.
हा, दे ना बाबा. मी काय म्हणते, खाट आहे ना आपली, खाटाला एक डब्बे आणायचे कलरचे.
हां हां
घरी बसल्या बसल्या खाट रंगवायची. तुला असं काही कामच नको म्हणतो.
अच्छा नाही नाही आता कलरच देतो मी आता.
हा. हं, बघ बर.
पेंटर होऊन जातो ना आता भाई, पेंटर होतो मी आता, कलर देणार आहे का नाही?
हा. हा, पेंटरच आहे. पेंटर नाही रे, आपलीच खाट चांगली दिसायला.
होतो आता काय मग. नाही ते तर आहे. नाही पण आई इकडे बघ ना, आई ते बघ ना, आई तो कलर तेवढा तेवढा जरा हे करावं लागेल, तेवढं हे करा.
आता ते किती दिवसाचा तो आणतो आणतो तो अजून आणेना.
नाही आता येतच घेऊन मी, आणि तेवढा कलरच देऊन टाकू आपण तेवढ्या याला, आहे का नाही?
मग ते फॅन आणलाय, ते फॅन बसव तेवढा.
अरे पण ह्यो फॅन आहे म्हणून मी नाही लावला इथे.
नाही, किचन मध्ये ते बसव ना, तसा खराब होतो.
हो तिकडं का? चालतंय घेतो मी आज आहे ना, आता जॉईंट करून घेतो आणि घेऊ करून आपण ते त्याचं पण, आहे का नाही?
हम्म. तेच ना. हा.
आणि पाऊस पण काय सुधरून नाही ना भाई, नुसतं पाऊस येऊ राहिलाय होय. हा
आज उघडलंय अरे चांगलं.
नाही नाही चांगलाच पाऊस आलाय का बाहेर, पाऊस चालू आहे.
हा का?
हा
हा.
काय नाही रे बाबा, पाणी नाही आलं का मग भाई आज?
पाणी नाही आलं बाबा आज. मला वाटलं येईल पाणी.
सकाळी हां.
पाणी नाही आलं.
नाही आलं का? जाऊन दे. बनव मग संध्याकाळी बरं का.
हा.
हां, करंजा संध्याकाळी करंजा बनवू मित्रांनो. आपण करंजा खाऊ एकदम आईच्या हातच्या करंजा, एकदम खूप छान करंजा बनवते आई. तर संध्याकाळी तो ब्लॉग टाकतो मी आपला.
गरा आहे, मैदा आहे, फक्त खोबरं घेऊन ये.
हां, काय म्हटलं आई?
गरा आहे, मैदा आहे, फक्त खोबरं घेऊन ये.
गरा, मैदान, खोबरं. तर मित्रांनो, भेटूयात संध्याकाळी आपण, म्हणजे नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण करंजा कशा बनवणार आहे आई ते मी तुम्हाला दाखवतो. चला, बाय.